श्री स्वामीसमर्थ. तर मी Jayshree wanjari तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर आज आपण स्वामी महाराजांनी एक साक्षात कथा ऐकणार आहोत. त्याआधी अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. तर सुमन नावाची एक स्वामी भक्त स्त्री गरोदर असताना स्वामींचा आशीर्वाद घ्यायला आपल्या नवऱ्या विष्णूबरोबर येते. स्वामी म्हणतात, तुला संतती मिळेल, पण जे काही होणार ते सहन करायची तयारी ठेव. सुमनला स्वामी वचन खरं होणार याची खात्री होते, तरी तयारी ठेव या ताकदीने तिचा थरकाप सुटतो. ती या गोष्टीमुळे फार चिंतेत राहायची राहायची. सुमनचा भाऊ शिवा जेव्हा स्वामी दर्शनाला येतो तेव्हा स्वामी त्याला धान्याचे खाली पोते देतात. शिवा त्याला स्वामींचा आशीर्वाद म्हणून घेतो. सुमन एकदा विहिरीचे पाणी भरताना चिंतेत असल्यामुळे घसरून पडते. वैद्यबुवा ग्र-, गर-, गर्भस्थ शि-, शिशूचे निधन झालेले आहे असे निदान करतात आणि सुमन कधीही आई होणार नाही असे पण सांगतात. हे ऐकून सुमन फार खचून जाते. इकडे शिवाच्या शेतात जोरदार पाऊस पडल्याने पीक खराब होते. शिवाचे सर्व स्वप्न धुळीस मिसळतात. त्यांच्यावर देशोधडीवर जायची वेळ येते. तर इकडे सुमन आत्महत्या घाट करायला नदीवर जाते, पण अंतर्यामी स्वामी बाळाप्पांना वेळेवर पाठवून तिला व-, वाचवतात. स्वामी आणि बाळाप्पांमध्ये संवाद होतो. स्वामी, बाळ्या, अरे आमचे भक्त असले तरी सत्कर्मांनी त्यांना प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागेल. बाळाप्पा, स्वामी यावर काही उपाय नाही का? स्वामी म्हणतात, अरे एकदा पापाचे विपरीत प्रारब्धात बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगा भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोग भोगाला मागे पुढे करू शकतात, पण प्रारब्ध भोगावेच लागतात. अरे म्हणून आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. मनुष्याच्या हातून कळत नकळत परिस्थितीवश होऊन पाप घडत अस-, राहतात आणि त्याचाच परि-, परिवर्तन विपरीत परा-, प्रारब्धात न व्हावे म्हणूनच ईश्वर भक्ती करायची असते. लोग कहते हैं भगवान के यहाँ न्याय देर न्याय में देर है. अरे भगवान सबको समय देना है देता है अपने पाप नष्ट करने को, कसर करने को. कंस, रावण, हिरण्यकश्यप सबको दिया. बाळाप्पा, स्वामी मग अशा विपरीत प्रारब्धात मनुष्याची का-, मनुष्याने काय करावे? स्वामी म्हणतात, अरे जेव्हा सुसाट्याचे वारे सुटतात तेव्हा मनुष्य काय करतो? आपली पांघरलेली गोंगटी घट्ट धरतो. पण जेव्हा दुःखाचे वारे सुटते तेव्हाच ईश्वरची कास, अ, सोडतो. म्हणतो मी देवाचे एवढे करतो पण माझ्यावर हे संकट का आले? बाळ्या, पण तो, तो हे विसरतो, देवाची जी भक्ती त्यांनी आतापर्यंत केली ती जर केली नसती तर आपण आणखी भयान संकट आले असते. तिकडे शेत वाह-, वाहिल्यामुळे शिवा पण खचलेला असतो. त्याची पत्नी त्याचं सांत्वन करत असते. पण मग त्यांच्या मनात विचार येतो की स्वामींनी धान्याची खाली पोते देऊन आपल्याला एक खून केली होती. तो खंबीर होऊन उठतो आणि आपलं आयुष्य पुन्हा उभं करायला निघतो. स्वामी त्याला सांगतात की जसा खंबीर तू खंबीर होऊन सावरला तसाच तुझ्या बहिणीला पण व्हायला हवे. तिला जाऊन काही बोध कर. पण जिथे सुमन वेड्यासारखी वागत असते आणि वेडेपणाच्या भरात ती गळफास लावायला जाते. पण योगायोगाने शिवा आणि विष्णू तिथे येऊन तिला तितक्यात तिला वाचवतात. तितक्यात स्वामी तिथे प्रगट होतात. सुमन, मरण मरणं सोपं नसतं आणि मरण जीवाच्या हाती नसतं. अरे देवानी ठरवलेली वेळ नसली तरी काहीही केले तरी न सुटका होणार नाही. मरण आपल्या ठरवलेल्या वेळीच येणार. सुमन म्हणते, स्वामी, संतती नसल्यामुळे जे दुःख होते त्याचे काय करू? तितक्यात शारदा म्हणजे शिवाची बायको आपल्या नंदेला आपलं बाळ देते. शारदा, हे माझे बाळ घ्या. याला तू आपल्या मुलासारखे वाढव. याची तुला जास्त गरज आहे. मला काय, मला दुसरे अपत्य होईल. स्वामी वचन वचनाप्रमाणे सुमनला संतती प्राप्त होते. सुमन आवरते आणि आनंदाने पुढच्या आयुष्याची सुरुवात करते. तात्पर्य असे आहे की स्वामींवर विश्वास असणे महत्त्वाचे. प्रारब्ध हे भोगावेच लागते. नामस्मरण महत्त्वाचे. दुःख असो वा सुख, दोन्ही वेळेस आपल्या स्वामींची भक्तीवर ठाम असावे. मरण हे ठरवलेल्या वेळेतच येणार, आधी नाही किंवा नंतर नाही. कारण जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळा त्यांचा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. धन्यवाद. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.